नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण दोन हप्ते एकत्र जमा, शेतकऱ्यांच्या खात्यावर अक्षरशः 4000 रुपये जमा. केंद्र सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या पीएम किसान योजनेअंतर्गत 20व्या हप्त्यापोटी 2000 रुपये, तर राज्य सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी सन्मान योजनेचे 2000 रुपये असे मिळून एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये जमा झालेले आहेत. मित्रांनो, राज्यभरातील शेतकरी आस लावून बसला होता की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी जमा होणार खात्यात, असे बरेचसे प्रश्न बांधव सोशल मीडियाद्वारे आणि यूट्यूबद्वारे हे विचारित होते. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या वतीने आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल पीएमच्या माध्यमातून 19 हप्ते जमा केले होते. तर 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेला होता. तसेच मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीने आजपर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केलेले आहेत. तर आज अखेर नमोचा सातवा हप्ता आज जमा केलेला आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यावर आज अखेर 4000 रुपये जमा झालेले आहेत. पीएमच्या माध्यमातून 20व्या हप्त्यापोटी 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यापोटी 2000 रुपये असे एकूण मिळून 4000 रुपये जमा झालेले आहेत. आणि तुम्हाला हे पैसे जर जमा झाले नसतील तर शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही. सर्व शेतकरी बांधवांना 18 जुलैपर्यंत सर्वांच्या खात्यात हे पैसे जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.